छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म कोणत्या किल्ल्यावर झाला होता? A Torna, B Raigad, C Shivneri, D Pratapgad. मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन सी शिवनेरी. शिवाजी महाराजांचा जन्म 19 फेब्रुवारी 1630 रोजी शिवनेरी किल्ल्यावर झाला होता. पुढचा प्रश्न, पृथ्वीवरील सर्वात लांब नदी कोणती आहे? ए ॲमेझॉन नदी, बी नाईल नदी, सी यांगस्ते नदी, डी मिसिसिपी नदी. या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन बी नाईल नदी. नाईल नदी ही पृथ्वीवरील सर्वात लांब नदी मानली जाते. तिची लांबी सुमारे 6650 किलोमीटर आहे. पुढचा प्रश्न, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी एकूण किती पदव्या व सन्मान मिळवले होते? ए 12, बी 18, सी 25, डी 32. या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन डी 32. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी भारत, इंग्लंड व अमेरिका येथे उच्च शिक्षण घेतले होते आणि त्यांनी अनेक पदव्या व सन्मान प्राप्त झाले होते. पुढचा प्रश्न, व्हिटॅमिन एचे मुख्य कार्य कोणते आहे? ए रक्त गोठवणे, बी दृष्टी सुधारणे, सी हाडे मजबूत करणे, डी ऊर्जा देणे. या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन बी दृष्टी सुधारणे. व्हिटॅमिन ए डोळ्यांच्या आरोग्यासाठी महत्त्वाचे आहे. पुढचा प्रश्न, जगातील क्षेत्रफळानुसार सर्वात मोठा देश कोणता आहे? ए कॅनडा, बी चीन, सी रशिया, डी अमेरिका. या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन सी रशिया. रशिया हा जगातील सर्वात मोठा राष्ट्र असून त्याचे क्षेत्रफळ सुमारे 1 कोटी 71 लाख चौरस किलोमीटर आहे. पुढचा प्रश्न, जगात एकूण किती महासागर आहेत? ए 2, बी 4, सी 5, डी 6. या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन सी 5. प्रशांत, अटलांटिक, हिंदी, आर्कटिक आणि अंटार्क्टिका महासागर. पुढचा प्रश्न, कुंभमेळा प्रामुख्याने कोणत्या नदीच्या काठावर आयोजित केला जातो? A Ganga, B Yamuna, C Godavari, D Shipra.
या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन ए गंगा. पुढचा प्रश्न, काळ्या रंगाच्या सिलेंडरमध्ये कोणती वायू असते? A hydrogen, B nitrogen, C LPG, D oxygen. या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन बी नायट्रोजन. नायट्रोजनचा वापर उद्योग व प्रयोगशाळांमध्ये मोठ्या प्रमाणावर केला जातो. पुढचा प्रश्न, ब्रेडमुळे कोणता आजार होऊ शकतो? ए मधुमेह, बी सेलियाक रोग, सी क्षयरोग, डी डेंग्यू. या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन बी सेलियाक रोग. ब्रेडमध्ये असलेल्या ग्लुटेनमुळे काही लोकांमध्ये हा आजार होऊ शकतो. पुढचा प्रश्न, भारताचा पारंपरिक राष्ट्रीय खेळ कोणता मानला जातो? A cricket, B football, C hockey, D kabaddi. मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये द्या आणि तुम्ही 10पैकी किती प्रश्नांची उत्तरे बरोबर दिली हे पण नक्की सांगा. चला तर मग भेटूया पुढच्या एक नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.